वर्धनगडला जात असताना दोन तोफा आपल्या स्वागतासाठी मानाने डौलत आहेत. जय शिवराय मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत वर्धनगडला. आत्ताच आपण भूषणगडावरून आलेलो आहोत. आपण वर्धनगड चालायला सुरुवात केलेली आहे. तर पाहूया वर्धनगडावरती काय काय आहे ते. वर्धनगड हा सातारा जिल्ह्यातील एक किल्ला आहे. या किल्ल्यापासून जवळची गावे म्हणले तर वर्धनगड गाव आणि पुसेगाव. हा किल्ला चढण्यासाठी साधारण अर्धा ते पाऊण तास एवढा कालावधी लागतो. समुद्रसपाटीपासून या किल्ल्याची उंची साधारण पंधराशे फूट एवढी आहे. आलेलो आहोत वर्धनगडावरती. हा वर्धनगडाचं गड संवर्धन झालेलं आहे. आपण बघतो सिमेंट वगैरे बाहेरनं लावले, जिथे जिथे जागा बळी पडलेल्या होत्या त्या त्या ठिकाणी सिमेंट लावण्यात आलेला आहे. ह्याही गडाचा दरवाजा राजा शिवछत्रपती परिवार यांनी बसवलेला आहे. तर आपण वरती पाहूया काय काय आहे गडावरती. चला चल मध्ये आले. आपण बघू शकताय गवत खाण्यासाठी, चरण्यासाठी, स्वतःचं पोट भरण्यासाठी गुरं सुद्धा वरती गडावरती आलेले आहेत. महादरवाज्यातनं गडावरती गेल्यानंतर आपल्याला एक महादेवाचे मंदिर लागते. इथं आपल्याला पिण्याच्या पाण्याचे टाके पाहायला मिळते. जे डोंगरातून पाझरून येणारं पाणी आहे ते इथे साठते आणि इथं हा हौद भरल्यानंतर, हे टाकी भरल्यानंतर इथून पुढे असं पाटामार्गे पाणी बाहेर जाते. आपल्याला मारुतीचे मंदिर पाहायला मिळते.
आपण आता देवीच्या मंदिरापाशी पोचलेलो आहे. देवीचे दर्शन घेतले. वर्धनगड गावातूनच किल्ल्याची भक्कम तटबंदी पाहायला मिळते. आजही या किल्ल्याची तटबंदी चांगल्या स्थितीत शाबूत आहे. संपूर्ण गडाला अशी तट तटबंदी आहे. तर अशा तऱ्हेने आपला वर्धनगड हा ट्रेक पूर्ण झालेला आहे, गड पाहून झालेला आहे. तर आपण परतीच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. जय शिवराय.